हजार कोटीचा असेल मागा, दिलं नाही तर नावाचा संजय शिरसाट नाही. आपल्या बापाचं चाललंय का?
राज्यातील महायुती सरकारमधील मंत्र्यांच्या वक्तव्यावरून सध्या काही मंत्री अडचणीत सापडले असून कृषिमंत्री माणिकराव कोकाटेंकडून कृषी खातंही काढून घेण्यात आलंय. कोकाटे यांची क्रीडामंत्री पदावर वर्णी लागली आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोस्ट कॅबिनेट बैठकीत सर्वच मंत्र्यांना मोजून मापून बोलण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे विशेषतः अजित पवारांच्या राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या मंत्र्यांना नाव न घेता सुनावलं होतं. काही दिवसांपूर्वी वादग्रस्त वक्तव्य आणि हाती सिगारेट घेतलेला व्हिडिओ व्हायरल झाल्यानं चर्चेत आलेले मंत्री संजय शिरसाट यांनी आणखी एक वादग्रस्त वक्तव्य केलंय. कितीही रक्कम मागा, आपण लगेच मंजूर करू. सरकारचा पैसा आहे, आपल्या बापाचं काय जातंय, असं शिरसाट यांनी म्हटलंय. मुख्यमंत्र्यांनी कडक तंबी दिल्यानंतरही राज्यातल्या महायुती सरकारमधल्या मंत्र्यांच्या वादग्रस्त विधानं हे काही केल्या थांबताना दिसत नाहीयेत. आता पुन्हा एकदा राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या एका वादग्रस्त वक्तव्याचा शुक्लकाष्ठ सरकारच्या मागे लागण्याची चिन्ह आहेत. राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट हे अकोल्यातील सामाजिक न्याय भवनाच्या उद्घाटनासाठी आज शहरात होते. यावेळी बोलताना त्यांनी केलेलं एक विधान नवा वाद निर्माण करणारं ठरलंय. सामाजिक न्यायभावनेच्या वसतिगृहासाठी तुम्ही 5, 10 किंवा 15 कोटी अशी कितीही रक्कम मागा, आपण लगेच मंजूर करू. सरकारचा पैसा आहे, आपल्या बापाचं काय जातंय, असं वादग्रस्त वक्तव्य शिरसाट यांनी केलंय. यावेळी व्यासपीठावर भाजपा आमदार हरीश पिंपळे, राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी आणि काँग्रेसचे साजिद खान पठाण हे सुद्धा उपस्थित होते.